विज्ञान समजावून घेण्यासाठी लागणाऱ्या क, का, की, कीच्या बाराखडीचा आपण आज उपयोग करणार आहोत. का, कुठे, कसे, केव्हा यातील कसे या प्रश्नांची साथ घेऊन आज आपण उत्तर शोधणार आहोत. काजवे हेही खरं तर प्राणीच, मग ते कसे काय चमकू शकतात याचं कोडं आज आपण उलगडणार आहोत. काजव्याच्या शेपटीमध्ये लुसिफेरिन नावाचं एक रसायन असतं. या रसायनाची ऑक्सिजनबरोबर प्रक्रिया झाली की त्यातून प्रकाश बाहेर पडतो. ही प्रक्रिया होण्याकरिता ऑक्सिजनबरोबर कॅल्शियम व ऊर्जा देणारा ए टी पी हा रेणू आणि लुसिफेरिज नावाचा विकर तेथे हजर असणं गरजेचं असतं. आणि हा ऑक्सिजन मोकळा झाला की पुढची प्रक्रिया पार पडून काजव्याचे अंग उजळून निघते. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्रकाश विजेच्या दिव्यातून निघणाऱ्या प्रकाशासारखा उष्ण नसतो, कारण लुसिफेरिनपासून बायल्युमिनसच्या प्रक्रियेतून मिळणाऱ्या प्रकाशात उष्णता निर्माण होत नाही, त्यामुळे तो थंड प्रकाश असतो. त्यामुळे या प्रकाशाचा काजव्याला त्रास होत नाही. याशिवाय नायट्रिक ऑक्साईडचा रेणू ही या साऱ्या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. बंदिस्त स्वरूपातील ऑक्सिजनला सुटे करण्याची कामगिरी त्याची असते आणि या नायट्रिक ऑक्साईडच्या उपलब्धतेवर काजव्याचे नियंत्रण असतं. तो उपलब्ध असेल तरच ऑक्सिजन सुटा होतो आणि नसेल तर ऑक्सिजन परत आपल्या कोशात जातो आणि प्रकाशही नाहीसा होतो. याचाच वापर करत तो काजवा मग बटन दाबल्यासारखा प्रकाश निर्माण करतो किंवा त्याची निर्मिती बंद करतो. ही प्रक्रिया झडपट होत असल्यामुळे दिव्याची उघडझाप झाल्यासारखा काजवा चमकू लागतो. आणि गंमत म्हणजे आपल्याला ती चमक मोहित करत असली तरी नर वा मादी काजवा मात्र या प्रकाशाचा उपयोग आपल्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी करत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.